नमस्कार बालमित्रांनो, आज आपण विज्ञानाच्या जगात एक अशी काहीतरी गंमत शिकणार आहोत जी आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीमागचं रहस्य उलगडेल. तयार आहात एका मजेशीर सफरीसाठी? चला तर मग सुरू करूया. अरे वा, स्क्रीनवर बघून तोंडाला पाणी सुटलं ना? मला सांगा बरं, कोणाकोणाला भेळ खायला आवडते? सगळ्यांनाच आवडत असणार. अच्छा, त्यात काय काय असतं? कुरमुरे, शेव, कांदा, शेंगदाणे, म्हणजे कितीतरी गोष्टी आपण एकत्र केलेल्या असतात, बरोबर ना? आता ही भेळ आणि समजा तुमच्या आईच्या हातातली सोन्याची अंगठी, या दोन्हींमध्ये ना एक खूप मोठा फरक आहे. काय असेल तो फरक? हेच तर आजचं आपलं मोठं रहस्य आहे. म्हणजे बघा, आपण भेळेमधले शेंगदाणे हाताने उचलून बाजूला ठेवू शकतो, पण सोन्याच्या अंगठीतून सोनं असं वेगळं काढता येतं का? नाही ना? मग असं का होतं? चला, आज आपण मिळून या रहस्याचा छडा लावूया. हे रहस्य उलगडण्यासाठी ना आपण एक मस्त लेगोचा खेळ खेळूया. कल्पना करा की तुमच्याकडे फक्त आणि फक्त पिवळ्या रंगाचे लेगो ब्लॉक्स आहेत, सगळेच्या सगळे अगदी एकसारखे. आता खेळाचा दुसरा भाग. समजा आपण वेगवेगळ्या रंगाचे लेगो ब्लॉक्स घेतले आणि त्यांना फेविकॉलने असं काही पक्क चिकटवलं की ते आता कधीच वेगळे होणार नाहीत. आणि बघा, त्यातून एक नवीनच वस्तू तयार झाली. आणि खेळाचा तिसरा आणि शेवटचा भाग. एका बॉक्समध्ये आपण लाल, पिवळे, निळे असे सगळे लेगो ब्लॉक्स एकत्र टाकलेत. फक्त एकत्र टाकलेत हं, फेविकॉलने चिकटवले नाहीत. हाच तर आहे आपला आजचा खेळ, जो आपल्याला विज्ञानाचे एक मोठं रहस्य शिकवणार आहे. चला, आपल्या सायन्सच्या खेळाचा पहिला लेवल सुरू करूया, मूलद्रव्य. आठवते का आपल्याकडचे फक्त पिवळ्या रंगाचे लेगो ब्लॉक्स? तर मित्रांनो, मूलद्रव्य म्हणजे निसर्गातली सगळ्यात शुद्ध गोष्ट, अगदी आपल्या पिवळ्या लेगोच्या राशीसारखी, ज्यात दुसरा कुठलाच रंग नाहीये. किंवा अशी एक टीम ज्यातले सगळे खेळाडू जुळे भाऊ आहेत, एकदम सारखे. याला आपण अजून तोडू शकत नाही, कारण तेच तर सगळ्या गोष्टींचं मूळ आहे. उदाहरणार्थ सोनं. सोन्यामध्ये फक्त आणि फक्त सोन्याचीच कणं असतात, दुसरं काहीच नाही. तसंच आपण श्वास घेतो तो ऑक्सिजन आणि हायड्रोजन ही सुद्धा मूलद्रव्य आहेत, एकदम प्युअर. आणि गंमत म्हणजे ह्याच मूलद्रव्यांपासनं जगातली प्रत्येक वस्तू बनते. आता आपल्या खेळाचा दुसरा लेवल, संयुगे. हे अगदी आपल्या फेविकॉलने चिकटवलेल्या लेगो मॉडेलसारखं आहे. इथे काही मूलद्रव्य एकमेकांचे इतके पक्के मित्र बनतात की विचारूच नका. चला, पाण्याची गोष्ट ऐकूया. समजा दोन छोटे मित्र आहेत, हायड्रोजन आणि त्यांचा एक मोठा मित्र आहे ऑक्सिजन. जेव्हा हे तिघं भेटतात ना, तेव्हा ते एकमेकांचा हात इतका घट्ट पकडतात की त्यांची एक पक्की रासायनिक मैत्री होते. आणि या मैत्रीतून एक जादू होते, एक अगदी नवीन गोष्ट तयार होते, आणि ती म्हणजे पाणी, म्हणजेच एच टू ओ. आणि यातली सगळ्यात मोठी गंमत माहितीये काय?
ही जी नवीन तयार झालेली वस्तू आहे ना, म्हणजे संयुग, ती तिच्या मूळ मित्रांसारखी अजिबात वागत नाही. तिचे गुणधर्म, तिची ओळख, सगळं काही पूर्णपणे नवीन आणि वेगळं असतं. जणू काही तिने नवीन रूपच घेतले. आता ही तर खरी जादू आहे. बघा, सोडियम नावाचं मूलद्रव्य खूप धोकादायक असतं आणि क्लोरीन नावाचं मूलद्रव्य पण विषारी असतं. पण जेव्हा हे दोघे पक्के मित्र बनतात, म्हणजे त्यांचं संयुग बनतं, तेव्हा काय बनतं माहितीये? आपलं चविष्ट मीठ, जे आपल्या जेवणाची चव वाढवतं. म्हणजे दोन विषारी गोष्टींपासून एक चविष्ट गोष्ट आहे की नाही कमाल? चला, आता आपल्या खेळाच्या तिसऱ्या आणि शेवटच्या लेव्हलकडे येऊया. मिश्रणे. हे अगदी आपल्या भेळेसारखं आणि त्या लेगोच्या बॉक्ससारखं आहे, ज्यात सगळे ब्लॉक्स फक्त एकत्र पडले होते. मिश्रण म्हणजे एकदम सोपं. यात वेगवेगळ्या वस्तू फक्त एकत्र येतात, पण त्यांच्यात कोणतीही पक्की मैत्री किंवा रासायनिक क्रिया होत नाही. जसं बागेत खेळणारे मित्र, ते एकत्र खेळतात पण एकमेकांना चिकटलेले नसतात. आणि म्हणूनच तर भेळेतले शेंगदाणे आपण सहज वेगळे काढू शकतो. आपली भेळ तर मिश्रणाचं उत्तम उदाहरण आहेच, पण तसंच माती बघा, ज्यात वाळू, खडे, पानं असं काय काय मिसळलेलं असतं. आणि हवा, हो, आपल्या आजूबाजूची हवासुद्धा एक मिश्रण आहे, ज्यात ऑक्सिजन, नायट्रोजन असे अनेक वायू एकत्र आलेले आहेत. वाव, आपण तिन्ही लेवल पूर्ण केले. चला तर मग एका मिनिटात आपण काय शिकलो ते पटकन पाहूया आणि या तिघांमधला फरक ओळखूया. रेडी? तर मग लक्षात ठेवायला किती सोप्पं आहे बघा. मूलद्रव्य म्हणजे एकाच रंगाचे लेगो, सगळ्यात शुद्ध, जसं की सोनं. संयुग म्हणजे फेव्हिकॉलने चिकटवलेले लेगो, पक्के मित्र, जसं की पाणी. आणि मिश्रण म्हणजे डब्यात एकत्र टाकलेले लेगो, ज्यांना आपण सहज वेगळं करू शकतो, जसं की आपली भेळ. एकदम सोप्पं. तर माझ्या छोट्या सायन्स डिटेक्टिव्स, आता तुमची पाळी. एक छोटीशी गंमत करूया का? तुम्ही तुमच्या घरात अशी कोणतीही पाच मिश्रणे शोधून काढू शकता का? जरा विचार करा. तुमच्या स्वयंपाकघरात किंवा बागेत नक्की सापडतील. हे रहस्य उलगडा आणि आपल्या मित्रांना, शिक्षकांना नक्की सांगा, कारण विज्ञान फक्त पुस्तकात नाही, तर आपल्या आजूबाजूलाच लपलेलं आहे.
Please remember to like this video, share, and subscribe to the SmartGuruji channel for the latest updates and educational content.